नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र व मध्य प्रदेश या राज्यांच्या सीमेवर असलेले पेंच राष्ट्रीय उद्यान याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. पेंच व्याघ्र प्रकल्प हा महाराष्ट्राच्या सीमेवरील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ असून त्याचे मोठे क्षेत्र मध्य प्रदेश राज्यात आहे. मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्याचा भाग या राष्ट्रीय उद्यानाने व्यापला आहे. या उद्यानाचं नाव पेंच या नदीवरून पडले आहे. या नदीचा प्रवास उत्तरेकडून दक्षिणेच्या दिशेने आहे. महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्याशी हा प्रकल्प संलग्न आहे. पेंच राष्ट्रीय उद्यानात विविध प्रकारच्या वनस्पती आणि प्राण्यांची विपुलता आहे. या उद्यानाचा उल्लेख अनेकदा पेंच राष्ट्रीय उद्यान म्हणून केला जातो. पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान असेही या उद्यानाला म्हणतात. सन एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये या क्षेत्राला अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आले. सन एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये या अभयारण्याला राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा देण्यात आला. त्यानंतर सन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये प्रोजेक्ट टायगर अंतर्गत व्याघ्र प्रकल्प म्हणून त्याची स्थापना करण्यात आली. नोंदीनुसार या राष्ट्रीय उद्यानाला सन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये भारतातील पंचवीसाव्या व्याघ्र प्रकल्पाचा दर्जा प्राप्त झाला आहे. तसेच मित्रांनो, या व्याघ्र प्रकल्पात दोनशे दहाहून अधिक प्रजातींच्या पक्ष्यांना पर्यटक भेट देऊ शकतात, ज्यामध्ये अनेक स्थलांतरित प्रजातींचा समावेश आहे. याच प्रकल्पाने रुडयार्ड किपलिंग याला the jungle book लिहिण्यास प्रोत्साहित केले होते, ज्यामध्ये मोगली हा मुख्य पात्र होता. अनेक साहसी पर्यटकांना रोमांचित करणारे हे एक उत्तम ठिकाण मानले जाते. येथे सातपुडा पर्वताच्या रांगा आहेत. पेंच नदी ओलांडून तोतला डोह येथे बांधलेल्या मेघदूत धरणाने बहात्तर चौरस किमीचा एक मोठा जलसाठा तयार केला आहे. या जलसाठ्याचा चोपन्न चौरस किमीचा भाग हा मध्य प्रदेश आणि उर्वरित महाराष्ट्र लगतच्या राज्यात येतो. मित्रांनो, हे उद्यान त्याच्या क्रूर बंगाल टायगर्स यासाठी प्रसिद्ध आहे, जे उद्यानात मोठ्या प्रमाणात पर्यटन करतात. सध्या पार्कच्या प्रदेशातील शिकारी समृद्ध जंगलात सुमारे पन्नास वाघांचे वास्तव्य आहे. याशिवाय उद्यानात सस्तन प्राण्यांच्या एकोणचाळीस प्रजाती तसेच सरपटणाऱ्या प्राण्यांच्या तेरा प्रजाती आणि उभयचरांच्या तीन प्रजाती आपल्याला बघायला मिळतील.
बंगाली वाघ, सांबर, लांडगे, आळशी अस्वल, भारतीय बिबट्या, चितळ, गवे, नीलगाय, चौशिंग असे अनेक प्राणी येथे पाहायला मिळतात. वनस्पतींमध्ये सुद्धा सागवानाच्या वेगवेगळ्या प्रजाती, बांबूंची वने तसेच गवताळ कुरणे ही जास्त प्रमाणात या ठिकाणी आढळतात. पर्यावरणीय दृष्ट्या पेंच हे उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी वने असलेले ठिकाण आहे. येथे जायचे असल्यास विमानामार्गे गेलात तर नागपूर आंतरराष्ट्रीय विमानतळ हे पेंच या ठिकाणी जाण्यासाठी सर्वात जवळचे विमानतळ आहे. हे विमानतळ पेंचपासून अंदाजे एकशे पाच किलोमीटर अंतरावर आहे. रेल्वेने सुद्धा आपण नागपूर रेल्वे स्थानकापासून पेंच या ठिकाणी जाऊ शकतात. हे अंतरसुद्धा एकशे पाच किलोमीटर अंतर आहे. हे भारतातील सर्व प्रमुख शहरांशी चांगले जोडलेले आहे. रस्त्याने गेलात नागपुरातून हे राज्य परिवहन बस गाड्या सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. येथे जाणाऱ्या पर्यटकांची संख्या फार मोठी आहे. अलीकडे शासनातर्फे पर्यटकांसाठी विविध योजना राबविल्या गेल्या आहेत. आता वन विभागाने पेंच नदीतून पर्यटकांसाठी बोट सफारी सेवा सुरू करण्याची योजना आखली आहे. ही सफर पेंच नदीतून केली जाणार आहे. यामुळे पाणी पिण्यासाठी येणारे प्राणी पर्यटकांना दिसणार आहेत. तर मित्रांनो, पेंच राष्ट्रीय उद्यान याविषयी थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ आपल्याला लवकरात लवकर मिळतील. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.